नमस्कार, At Post मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मी गौरव मानकर. आपण अनेक नवीन पदार्थ चाखले असतील, बघितले असतील, परंतु mafsu विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या उदगीर येथील दुग्धतंत्रज्ञान महाविद्यालयाने एक नवीन संशोधन केलं आहे आणि त्यांनी दोन असे पदार्थ शोधून काढले जे ऐकून तुम्हाला सुद्धा नवल वाटेल. यामध्ये 100% गुळापासून पेढा बनवला आहे आणि दुसरा पदार्थ म्हणजे पनीरपासून जे पाणी वाया जातं त्यापासून एक स्वादिष्ट आणि कसदार असं पेयसुद्धा बनवलं आहे. आणि हे सर्व दोन्ही पदार्थ हे कसदार आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत आणि उदगीरमधल्या दुग्धतंत्रज्ञान महाविद्यालयाने हे संशोधन केलं आहे. आणि या संदर्भातच आपल्यासोबत बोलण्यासाठी आज दुग्धतंत्रज्ञान महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर माधव पाटील सर आहेत. त्यांच्यासोबत आपण बोलूयात आणि त्यांच्याकडून सर्व ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात की त्यांनी हे पदार्थ कसे बनवलेत आणि याचा फायदा कसा होणार आहे. सर, At Post मराठीवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
सर, मला सांगा, आपण दोन पदार्थ तयार केलेले आहेत.
बरोबर,
एक पनीरपासून जे वाया जाणारं पाणी आहे त्यापासून एक पदार्थ तयार केला आहे आणि दुसरा पेढा, म्हणजे साखरेपासूनचा पेढा आपण ऐकत आलेला आहे, परंतु आता गुळापासून आपण 100% गुळाचा वापर करून हा पेढा बनवला आहे.
बरोबर.
कशी काय संकल्पना सुचली?
आपण जर बघितलं तर लातूर जिल्ह्यामध्ये आणि उदगीर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात छोटे छोटे गुऱ्हाळं आहेत आणि तिथं मोठ्या प्रमाणात गुळाचं उत्पादन होत असतं.
हो.
आणि आपण आता सर्वजण बघतच आहोत की बाजारामध्ये गुळाचा चहा किंवा गुळापासून इतर पदार्थ बनवलेले असतात आणि त्याचा मोठ्या प्रमाणात खप होत आहे.
हं.
तर त्या विभागातील जे गुळ तयार करणारे उत्पादक होते त्यांनी आम्हाला येऊन अप्रोच केला आमच्या महाविद्यालयातील शास्त्रज्ञांना की सर, साखरेचा पेढा बनवतात, त्याचा मोठ्या प्रमाणात खप होतो, तर तुम्ही गुळाच्या पेढ्यावर का म्हणून संशोधन करत नाही?
हं. हं.
तर त्या अनुषंगाने आमच्या <clears throat> Maharashtra पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत डॉक्टर नितीन पाटील सर आणि विद्याशाखा तसेच director of extension Bikane sir, ह्या सर्वांनी तसेच संशोधन संचालक ह्या सर्वांनी मग जेव्हा ह्या गोष्टीचा विचार केला तर सर्वांना असं वाटलं की बघ, दुग्ध तंत्रज्ञान महाविद्यालय उदगीर ह्याने त्याच्यावर जर काम केलं तर निश्चितच त्याचा येथील दूध उत्पादकांसाठी देखील व तसेच जे गूळ तयार करणार आहेत त्यांच्यासाठी याचा एक चांगला फायदा होऊ शकतो.
हं. हं. हां.
तर त्या अनुषंगाने आमच्या महाविद्यालयातील शास्त्रज्ञ आहेत त्यांनी ह्याच्यावर काम करायला सुरुवात केली आणि अतिशय चांगल्या प्रतीचा गुळापासून पेढा तयार केलेला आहे.
हं. म्हणजे बेसिकली शेतकऱ्यांची मागणी होती की त्यांच्या गुळाला पण एक त्यांच्या उसाला पण भाव मिळावा किंवा त्यापासून आणखी काही पदार्थ तयार व्हावे.
बनवता यावेत.
दुसरा पदार्थ तुम्ही बनवला आहे पनीरपासूनचा, त्याची काय संकल्पना होती?
हो. पनीर जेव्हा छोटे छोटे जे पनीराचे जे उत्पादक आहेत, आपण बघतो गावामध्ये वेगळ्या प्रकारचे स्वीट्सचे मार्ट असतात, तिथं पनीर आपल्याला विकत उपलब्ध होत असतं.
हं.
हे पनीर बनवत असताना त्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणात त्या व्हे किंवा त्याला निवळी म्हणतात, त्याचा उपज म्हणजे तयार होत असते आणि ती फेकली जात असते, कारण तिचा ॲज सच त्या लोकांना वापर कसा करावा त्याची कल्पना नसल्या कारणामुळे ते त्या दुधापासून पनीर प्राप्त करून घेतात आणि त्याच्यातून जे व्हे उरतं, जी निवळी उरते ती ते फेकून देत असतात.
हं. हो. हं. हं.
तर त्या निवळीला जेव्हा तुम्ही बाहेर फेकून देत असतात तेव्हा तिचं विघटन व्हायला, तिच्या नष्ट व्हायला तिला खूप वेळ लागतो आणि एक दुर्गंधी त्याच्यापासून पसरू शकते.
हं.
तर हा व्हे डिस्पोजलचा मोठा प्रॉब्लेम त्यांना येत होता. मग त्याच्यापासून सुटकवण्यासाठी त्यांनी सांगितलं की दुग्ध तंत्रज्ञान महाविद्यालयाने अशी काहीतरी पद्धत शोधून काढावी की जेणेकरून आम्हाला त्याचा वापर करता यावा.
अच्छा.
त्या अनुषंगाने मग महाविद्यालयातील जे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी विचार केला की ह्या व्हेपासून बाजारात निळ्या प्रकारचे ड्रिंक तयार होतात आणि ते उपलब्ध आहेत, पण ते मोठ्या प्रमाणात, कारण व्हेचा वापर ज्या आता मोठ्या मोठ्या ज्या डेअरी आहेत त्यांच्याकडे जे पनीर किंवा चीज बनवतात त्याच्यापासून जे व्हे येतं त्याचा ते वापर ते करत असतात, पण त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात त्याचं प्रोडक्शन असल्या कारणामुळे त्यांना ते शक्य होतं.
हं. हं. हं.
पण जेव्हा आपले छोटे छोटे उत्पादक आहेत, जे हलवाई आहेत, त्यांच्याकडे जे पनीर बनतं ते खूप मोठ्या प्रमाणात नसतं, साधारण 30-40 लिटर किंवा जास्तीत जास्त 100 लिटरचं ते पनीर बनवतात. तर त्याच्यापासून पनीर 20% भेटतं, बाकी मात्र ते जे व्हे असतं फेकून द्यावं लागतं.
हो.
त्यांना ते मोठ्या प्रमाणात त्या व्हेचा वापर करणं शक्य नाही. मग अशा वेळेला आम्हाला ती संकल्पना सुचली की आपण ह्या व्हेपासून व्हे ड्रिंक आपण तयार करायला पाहिजे. त्या अनुषंगाने मग आमच्या महाविद्यालयामध्ये हँड्स ऑन ट्रेनिंग हा उपक्रम राबवला जातो.
हं.
त्याच्यात आमचेच विद्यार्थी 6 महिन्यासाठी प्रॅक्टिकल ट्रेनिंग करतात, निरनिराळे दुग्ध पदार्थ कसे पद्धतीने तयार करायचे त्यासाठी.
हं.
तर त्या अनुषंगाने आमचे त्या हँड्स ऑन ट्रेनिंगचे जे प्रभारी अधिकारी आहेत त्यांनी ह्या विषयावर विचार केला, विद्यार्थ्यांची सल्लामसलत केली आणि छोट्या स्तरावर हे वे ड्रिंक आपल्याला कशा पद्धतीने बनवता येतील त्याच्यावर त्यांनी कार्य केलं आणि अतिशय सुरेख चवीचे 2 वे ड्रिंक त्यांनी बनवलेले आहेत.
हं, हं, हं. हो. अच्छा. म्हणजे मी येतो त्याकडे येणारच आहे मी. तुम्ही आता सांगत आहे की कशा पद्धतीने ते तुम्ही संकल्पना आली आणि कशा पद्धतीने त्यावर पुढाकार घेऊन ते बनवलं.
हां
आता हे जे पनीरचं तुम्ही बनवलेलं आहे हे ड्रिंक पेय आहे आणि गुळापासूनचा हा पेढा आहे, तो एक स्वीट आयटम म्हणून आपण त्याला म्हणू शकतो.
हां हां हां.
हे पदार्थ कसे बनवले, म्हणजे काय प्रोसेस आहे या पदार्थ बनवण्याची?
प्रोसेस अतिशय सोपी आहे आणि कुटीर स्तरावर आपण हे दोन्ही पदार्थ तयार करू शकतो.
हं.
याच्यासाठी खूप अशा प्रगत अशा तंत्रज्ञानाची गरज नाही.
हं.
पण जे आपले छोटे छोटे उत्पादक आहेत, जे नवीन नवीन ह्या दुग्ध व्यवसायात येत असतील आणि त्यांच्याकडे जे उपपदार्थ तयार करत असताना त्यांना ज्या अडचणी येत आहेत तर त्या अडचणी सोडवण्याच्या अनुषंगाने आपण त्याच्यात छोटे छोटे असे बदल सुचवलेले आहेत, जेणेकरून हे पदार्थ आपल्याला कुटीर स्तरावर तयार करता येतील.
हं.
आणि त्यासाठी आमच्या महाविद्यालयाने हे जे काही तरुण उत्पादक असतील त्यांच्यासाठी आपण वेळोवेळी ट्रेनिंग देखील घेत असतो.
हं. अच्छा.
आमच्या विद्यापीठाचं एक मॅन्डेट आहे की शिक्षण, विस्तार शिक्षण आणि संशोधन. तर त्या विस्तार कार्यामध्ये आपण निरनिराळ्या प्रकारच्या ट्रेनिंग घेत असतो. तर त्याच्यामध्ये पेढ्या म्हणजे दुधापासून आपण कशा पद्धतीने गुळाचा पेढा बनवू शकतो त्याचं देखील आपण तंत्रज्ञान त्यांना उपलब्ध करून देऊ शकतो. त्याच पद्धतीने पनीर बनवत असताना जे उपपदार्थ म्हणजे व्हे बाहेर निघत असतं त्याच्यामध्ये थोडेसे प्रोसिजरल चेंजेस करून आपण त्याच्यापासून अतिशय चांगल्या प्रतीचं व्हे ड्रिंक आपण बनवू शकतो.
हो. तर हे पदार्थ कशा पद्धतीनं बनवता येईल यासाठीचं ट्रेनिंग आहे आणि ते ट्रेनिंग सध्या कुठल्या स्तरावर आहे? म्हणजे तुमच्या उदगीरमध्ये सध्या चालू आहे की आणखी इतर विभागामध्ये ते चालू होणार आहे?
नाही, अशा प्रकारचे आपण ॲक्च्युली 1 दिवसाचं, 3 दिवसाचं, 5 दिवसाचं, 7 दिवसाचं आणि महिन्याभराचे देखील आपण आपल्या महाविद्यालयावर गरजेनुसार ऑर्गनाईज करत असतो.
हां.
ज्या पद्धतीने आम्हाला शेतकऱ्यांची किंवा दूध उत्पादकांची रिक्वायरमेंट असते त्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेनिंग आपण ऑर्गनाईज करत असतो. त्याचप्रमाणे आत्मा त्यांच्यामार्फत देखील आपल्याला काही काही ट्रेनिंग भेटत असतात, कार्डमार्फत आपल्याला ट्रेनिंग भेटत असतात.
हां.
त्या अंतर्गत आपण ह्या जे आहेत उत्पादक त्यांची आपण ट्रेनिंग घेत असतो.
म्हणजे ट्रेनिंगमध्ये हा पदार्थ कसा बनवायचा याविषयीचं समाविष्ट झाला आहे का?
त्याचा आपण त्या, कारण हे पदार्थ आत्ता आपण तयार करून लॉन्च केलेले आहेत, तर ह्या विषयावर अजूनपर्यंत आम्ही ट्रेनिंग घेतलेलं नाही.
अच्छा, लॉन्च. हं.
पण कुटीर स्तरावर दुधापासून आटवलेले पदार्थ तयार करण्याचं ट्रेनिंग, जसं दुधापासून पेढे बनवणे, बर्फी बनवणे, कलाकंद बर्फी बनवणे, कलाकंद बनवणे, ह्या प्रकारचे जे ट्रेनिंग आहेत ते आपण आपल्या महाविद्यालयावर देत असतो.
हं. हं. हं.
त्याच पद्धतीने दुधापासून पनीर तयार करण्याचं म्हणजे कुटीर स्तरावर पनीर निर्मिती तंत्रज्ञान या विषयावर देखील आपण ट्रेनिंग घेत असतो.
हं.
आणि तेव्हा हे जे व्हे निघत असतं त्याचा वापर आपण व्हे ड्रिंक बनवण्यासाठी करू शकतो याची कल्पना आपण आपल्या जे ट्रेनिंग असतात त्यांना आपण देत असतो.
कुटीर स्तरावर अशा पद्धतीचा प्रयोग कोणी आणखी एखाद्या व्यावसायिकाने किंवा दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांनी केला आहे का या पदार्थाचा?
आपल्याला निश्चित नाही, ह्या पदार्थाचा अजूनपर्यंत कोणीच केलेलं नाही.
अजून
नाही,
केलेलं नाही आहे. आणि हे आता हे पदार्थ सर्व तर आता अभ्यासक्रमामध्ये येईल किंवा ते शिकवल्या जाईल किंवा जे ट्रेनिंग होईल त्यामध्ये येईलच, परंतु यासाठीचा खर्च काय येणार आहे? म्हणजे तुम्ही आणखी ट्रेनिंगमध्ये ते स्पष्ट होईलच, परंतु जर एखाद्या उत्पादकाला जर हा पदार्थ बनवायचा आहे आणि त्याला स्वतःचा व्यवसायामध्ये हा पदार्थ समाविष्ट करून त्याला व्यवसाय वाढवायचा आहे, तर या संदर्भातील काही खर्च वगैरे असं काही काढलेलं आहे का कॅल्क्युलेशन?
हा जर आपण व्हेचा जर पदार्थ बघितला, हा आपण वेस्ट पासून बेस्ट बनवत आहोत. म्हणजे जे छोटा उत्पादक जे व्हे फेकून देणार आहे त्याच्यासाठी त्याचं मूल्य शून्य आहे. असा हा पदार्थ हा फेकून देणार आहे, त्या पदार्थापासून तो एक चांगलं पेय बनवतो आहे.
हां,
तर ह्याच्यात आपल्याला 100% नफा आपल्याला याच्यातून भेटू शकतो.
100% नफा भेटू.
100% नफा
म्हणजे तरुणांसाठी किंवा जोड व्यवसायासाठीचा म्हणून हा एक खूप चांगला ऑप्शन ठरू शकतो.
निश्चितच.
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही आता आपण चर्चा करताना तुम्ही सांगितलं की या पेयाचा शारीरिकदृष्ट्या सुद्धा खूप चांगला फायदा आहे. हा एक कसदार असं पेय आणि हे पेढे राहणार आहेत, कशा पद्धतीनं याचं विश्लेषण करा?
हो, जसं मी सांगितलं की दुधापासून जेव्हा आपण पनीर बनवतो तेव्हा व्हे निघत असतं.
हां.
हे म्हणजे म्हणजे दुधाचाच एक अंश आहे. याच्यामध्ये साधारण 5 ते 6% घनपदार्थ असतात आणि साधारण 1% एवढं त्याच्यामध्ये व्हे प्रथिन असतात. व्हे प्रथिनं हे शरीराला अतिशय पोषक आहेत. त्यासोबतच ह्याच्यामध्ये निळ्या प्रकारचे मिनरल्स, खनिज पदार्थ आणि व व्हिटॅमिन्स ह्याच्यामध्ये मुबलक प्रमाणात आहेत.
हं.
तर हे जे आहेत हे तुम्हाला विनासायास उपलब्ध होत आहेत.
हां.
आणि त्याच्यामध्ये जे तुम्ही फळांचा रस किंवा आपण फळांचं जे पल्प असतो ते जर टाकलं तर आपल्याला फळांचे गुणधर्म, त्यातल्या त्यात व्हेमध्ये असणारे हे जे उपयोगी पोषण मूल्य आहेत हे आपल्याला विनासायास उपलब्ध होतात आणि हे पचायसाठी अतिशय पचन सुलभ आहेत.
हां. अच्छा.
यांचा आपल्या शरीरात लगेचच वापर होऊ शकतो. अशा प्रकारचे हे मूलद्रव्य आपल्याला उपलब्ध होऊ शकतात.
हं.
तसेच जसं आपण गुळाच्या पेढ्याबद्दल बोलत आहोत, सर्वांना कल्पना आहे की गुळामध्ये मोठ्या प्रमाणात आयर्न असतं, त्याच्यात पोटॅशियम असतं, त्याच्यात सेलेनियम आहे, त्याच्यात कॅल्शियम आहे.
हं, हं. हं.
ह्याच्यामुळे काय होतं की आणि दुधामध्ये देखील मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आहेत व इतर जीवनसत्व आहेत, व्हिटॅमिन्स आहेत, म्हणजे फॅट पाण्यात विरघळणारे जे व्हिटॅमिन्स आहेत ते आहेत.
हां.
नंतर फॅटमध्ये सोल्युबल असणारे व्हिटॅमिन्स आहेत, vitamin A, vitamin D, vitamin K हे दुधामध्ये उपलब्ध आहेत.
हं.
तर दुधामध्ये असणारे पोषणद्रव्य व गुळामध्ये असणारे हे पोषणद्रव्य या दोन्हीचे कॉम्बिनेशन तयार होते आणि त्याचा दोन म्हणजे डिओ ना की दोन्ही बाजूने त्याचा फायदा आपल्याला उपलब्ध होऊ शकतो.
हं, हं, हं. फायदा आहे.
आणि ह्याच्यामुळे आपल्या शरीरातल्या ज्या मांसपेशी स्नायू आहेत त्यांना बळकटी येऊ शकते.
हं.
शरीरातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण हे चांगल्या प्रतीने वाढण्यासाठी याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो.
हं. हं.
नंतर जसं काही लोकांना कॉन्स्टिपेशनचा त्रास असू शकतो त्यांच्यासाठी देखील याचा अतिशय चांगला असा उपयोग होऊ शकतो.
फायदा आहे. म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा या दोन पदार्थांचा खूप चांगला फायदा आहे. माझा शेवटचा प्रश्न आहे सर तुम्हाला, विद्यापीठ स्तरावर मग आता हे जे पदार्थ तुम्ही बनवणार आहात तर याला आणखी कसं प्रमोट करावं यासाठीचे काय प्रयत्न चालू आहे?
आम्ही हे जे पदार्थ तयार करतो त्याचं आमचं जे विस्तार प्रशिक्षण जे डिपार्टमेंट आहे, तर म्हणजे डायरेक्टर ऑफ एक्सटेन्शन जे आहे आमच्या महाविद्यालयाचं, त्यांच्यामार्फत आपण निरनिराळ्या आपले जे स्टेक होल्डर आहेत, जसं आमचा शेतकरी आहे, दूध उत्पादक असतील किंवा काही डेअरी इंडस्ट्रीवाले लोक असतील, ह्या सर्वांपर्यंत आपण विस्तार विभागामार्फत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो.
हं. डिपार्टमेंट. हं. हं. हां.
आणि जे जे उपक्रम आमच्या महाविद्यालयात किंवा विद्यापीठात राबवले जातात त्याचा सर्वदूर प्रसार आपण विस्तार कार्यामार्फत करत असतो. तर विद्यापीठात किंवा महाविद्यालयात जे कुठले पदार्थ तयार केले जातात त्यांच्यावर ज्या शिफारशी भेटतात त्या शिफारशी आणि जे पदार्थ तयार केले जातात त्यांचा सर्वदूर असा प्रसार आमचं विस्तार कार्यालय करत असतं. आणि त्याचा निश्चितच मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील आम्हाला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी फायदा होऊ शकतो.
हं.
अच्छा. खूप खूप धन्यवाद सर. तर हे डॉक्टर माधव पाटील सर होते, ज्यांनी आपल्याला त्यांनी बनवलेल्या पदार्थांची सविस्तर माहिती दिली आणि त्याचे फायदे आपल्याला समजावून सांगितले. आपण सुद्धा आशा करूया की हा पदार्थ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा आणि त्यांच्या व्यवसायामध्ये या माध्यमातून वाढ व्हावी. यासारख्याच विविध बातम्या, इंटरव्ह्यूज आणि विश्लेषण बघण्यासाठी तुम्ही बघत राहा At Post Marathi.